नमस्कार मित्रांनो, <clears throat> बरेच दिवस झालं यूट्यूबसाठी किंवा इंस्टाग्रामवर कुठल्याही प्रकारचं व्हिडिओ वगैरे काही बनवलं नाही, कारण तसा प्रकारचा टाईमही मिळत नाही. कॉलेज, <clears throat> gym, बाकीची कामं असल्यामुळं. म्हणलं आता थोडाफार वेळ आहे, म्हटलं व्हिडिओ बनवूया. तर माझ्या बॅकग्राऊंडवरून तुम्हाला समजलं असेल की मी कुठं आहे. बरेच दिवस <clears throat> बरेच दिवसांहून आलो आहे. हे बघा, इकडचं ऊस आमचा आहे. पावसाच्या वातावरणावर रस्ते बघा, रस्ते वगैरे कसे झालेत. इथनं पाक ह्यापासून त्या कड त्या तिकडच्या शेवटच्या टोकापर्यंत रस्ता असाच आहे सेम. हा बघा रस्ता, या रस्त्यातूनच यायचं. चप्पल जर घालून आला ह्या रस्त्यावर तर चप्पल विसरायचंच, कारण ह्या असले एवढं चिखल आहे ना ह्याच्यात, चप्पल कुठल्याही कंपनीचं कितीही चांगलं घातलं तरी पण खराब होऊन जातच. हे बघा, पावसामुळं ना इथे एक नाळीचं झाड होतं, तर त्याच्यावर वीज पडली, मग ते पूर्ण वाळून गेलं. आणि हेही हे अजून एक झाड आहे, याच्यावर देखील वीज पडलेली, हे सुद्धा जरा वाचलं आहे. इथं आंब्याचं झाड होतं अजून एक, ते आमच्या आजीनं कापलं, कारण रानात सावली पडत होती. बघा इथं एवढंच ऊस नाही आलं तर, कारण इथं आंब्याचं झाड होतं मोठं <clears throat> आमच्या वडिलांनी लावलेलं जवळपास वीस वर्षापूर्वी. पण त्याच्यामुळं काय व्हायचं, सावली पडायची आणि त्यामुळे इथं काय उगतच नव्हतं तिथं, त्यामुळं आजीनं कापलं. तुम्ही रानात ऊसामध्ये किती गवत आले बघू शकता, कारण ह्यावेळी भाऊसुद्धा लक्ष दिलं नाही, मी सुद्धा दिलो नाही, दोघेही <clears throat> आपापल्या कामात बिझी. मग आमच्या एवढं ऊसाला जवळपास दोन एकर ऊस आहे इकडं, हे ह्या बाजूचं इथं. किती सुंदर वातावरण आहे बघा, गार. मगाशीच पाऊस पडून गेलाय, आता थोडंसं ऊन पडालंय. किती छान दिसते बघा. बा का आकाशातले ढग काळे पांढरे आणि हा रस्ता. पावसाळ्यामध्ये माळवं महाग होतात, त्याचं कारण हे हेच आहे, लक्षात ठेवा. असे रस्ता असतात. आणि बघा इथं टॅमॅ टॅमॅटो लावले आणि रस्ता बघा बघा पूर्णपर्यंत. कारण <clears throat> अशा पावसामध्ये हे माळवं काढायचं चेष्टा नाही, या कारणास्तव मा माळवाचे प्राईज असतात असतात ना ते जास्त होतात बघा. कारण कामगार देखील वैतागून जातात. गुडघ्या आयात जर गेलं ना, गुडघ्या एवढं चिखल आहे आत, गुडघेवर पाय धसतात आत. बघा इथं टॅमॅटो आहे, तिथं कारले आहेत आणि इकडं आमचा ऊस.
माळं वगैरे काढून ठेवल्यात, बहुतेक गाडी आली नसणार आहे. हे बघा, इथं आहेत कारली. कित्येक वर्ष झाले आमच्या आजा पंजापासून आणि मा आम- आमच्यापर्यंत रस्त्याची लय बोंब आहे. एवढं प्रगती झाली पण रस्ते काय सुधारले नाहीत गावाकडचे. शहरातले हायवे वगैरे सुधारत आहेत पण त्याचा उपयोग आम्हाला काय होत नाही आहे. हे सुधारलं, रस्ते चांगले झाले तरच शेतकऱ्याचा फायदा आहे, नाहीतर नाही. हे बघा, हे झाडाचं नाव आठवत नाही आहे, पण हे असं काढायचं असं खायचं, छान लागतं ते. कवळे कवळे असतात, खायला छान वाटतं, भारी वाटतं. खूप दिवसानं आलो आहे रानात. चप्पल घालून आलतो आणि बघा चप्पल काढूनच ठेवावं लागणार आहे. आता पश्चाताप होते मी का चप्पल घालून आलो. पाय एवढे जड झालेत ना, विचार नका. हे बघा डॉगेश बाय, ही कुत्रे आहेत ना एवढी नालायक आहे तुम्हाला सांगतो, रात्रभर दंगा करत असतात, नुसता दंगा. रे हा. रडत्यात, भांडत्यात आणि काय करतात शहरातली नगरपालिकेवाले ना की असं खेडापाड्यात कुत्री सोडतात आणून, आणि इकडे त्यामुळे आमच्याकडे कुत्र्याची संख्या वाढल्या गावाकडे, आणि रात्रभर रडतात, त्याला काय प्रमाण नाही. शहरामध्ये कितीही पैसा असला शेवटी समाधान हे गावाकडेच आहे, लक्षात ठेवा. काय नसतं, खरं सुख हे गावाकडंच आहे. खेड्यापाड्यातली लोकं ऐंशी ऐंशी वर्ष, नव्वद नव्वद वर्ष जगायचं कारण हेच आहे. फाक त्या वरनं वरतपासून खालतपर्यंत रस्ता असाच आहे चालत.
इथे एक चेंबर आहे, इथे एक बोर आहे आणि तिथं पुढे एक बोर आहे. त्या मंदिराच्या इथे एक दोन बोर आहे आणि हे चेंबर स्कीमचं पाणी. बघा ऊस चांगला आला आहे, कांडी वगैरे मोठी आहे. बघा कांडी दाखवतो तुम्हाला, कांडी वगैरे मोठी आहे. फक्त एवढाच की कसपटले आले, त्यामुळं जेव्हा कापायची वेळ येईल तेव्हा कापणारे नाटकी करणार. बघा कांडी बरीच मोठी आली माझ्या हाताच्या आसपास, फक्त कसपाट भरपूर आले. आता गाडी घाण झाल्या, मस्त बोर चालू करणार आणि गाडी धुणार. चला मग काय चप्पल घालून गेलेलो, चिखल झाले. पाण्याचा काही विषयच नाही हो, किती पण पाणी मारा, आपलंच बोर आहे. एवढी छान गाडी धुल्या, दहा मिनटं घासून बिसून टायर बियर, जरा बाहेर पडली की चला परत घाण. तुम्हाला रस्ते दाखवतो मी आमच्या मळ्यापासून गावापर्यंत जायचा, मग तुम्ही विचार करू शकता की किती गाडी घाण होते आणि किती चिखल अडकते टायरच्या ह्याच्यात. मगाशी मी ज्या रस्त्याबद्दल बोलतो तो हा रस्ता बघा, मळ्यासनं गावाकडे जायचा रस्ता बघा किती घाणेरडा आहे. एका हातानं मोबाईल धरलं, एका हातानं जरा चुकलो की संपलं, मग पडलोच चिखलात रस्ता. बाग आमच्या घरापासून जवळपास एक किलोमीटरपर्यंत असलाच रस्ता आहे घाणेरडा. मग इथनं आता आता ह्या रस्ता झालेला आहे. हा एक एक दहा पंधरा दिवस झाले मुरुम टाकून रोलर फिरल्यात एवढं, नाहीतर याच्या अगो अगोदरसुद्धा घाणच रस्ता होता, चिखल मातीचा. अजूनसुद्धा माती आहे. डांबरी रस्ता मंजूर झाला आहे, पण आता कधी करतात काय माहिती. हे बघा रस्ता जवळपास मेन गावापासून आमचं मळा नाही म्हटलं तर दोन तीन किलोमीटर आहे, तरी पण अजूनसुद्धा मुरुम टाकल्या तरीसुद्धा अजून चिखल आहेच. हे बघा मगाशी मस्त स्वच्छ गाडी धुलेली, आता या रस्त्याने परत घाण झाली. त्यामुळे ते पण मी गावाला चाललोय फिरायला वगैरे, आता तीन चार दिवस गाडी पार्किंगमध्ये लावूनच असणार आहे, त्यामुळं गाडी तुझी परत परत वेळ भेटत नाही, परत चेन वगैरे खराब होते, गंजतात, त्यामुळे तुझी रस्ता आता बऱ्यापैकी चांगला झाला रस्ता. मुरुम मुरुमचा रस्ता आता मुरुम टाकल्यात, मुरुमचा रस्ता केल्यात, थोड्या दिवसात डांबरी देखील करतील.
जवळपास मेन ब कागवाड बस स्टँडपासून आमच्या मळ्याला जायचं म्हटलं तर एक अर्धा तास तर लागतो असल्या रस्त्यामध्ये. पण आम्हाला आता सवय झाली, आम्ही येतो फास्ट या असल्या ह्याच्यातनं.
पहिला पहिला मुरुम टाकलं तेव्हा रोलर मारलं नव्हतं, एवढं गाडी धाड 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 आदळ आदळत होती ना, विचारू नका. हा, बरं वाटलं डांबर रस्त्याला लागून. धाड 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 गाडीची वाट लागते पाक. चांगल्या रस्त्याला लागला ना समाधान वाटतं. जवळपास दोन तीन किलोमीटर तर आहे मळ्यातून या रस्त्याला, का पक्क्या रस्त्याला लागायचं म्हटलं तर. बारीक पाऊस पडालाय, मी आपलं रेनकोट वगैरे घालून चाललोय.
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहून गेली. तर आम्ही मित्र मित्र एका ट्रिपला चाललो आहे की ज्या ट्रिपमध्ये एक सात आठ प्लेसेस आहेत. शनी शिंगणापूर, शिर्डी, शेगाव, जेजुरी, शिर्डी साईबाबा असे काही प्लेसेस आहेत. दगडूशेठ, त्यानंतर मिनी बालाजी, असे सात आठ प्लेस आहेत. या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर मी त्या त्या दिवसाचे शॉर्ट व्हिडिओ असतील, व्हिडिओ व्लॉग असेल त्या दिवशीचा, तो मी अपलोड करत राहील. तर त्यासाठी प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, तसेच माझ्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तसेच आमचा जो काही रूट असणार आहे, आम्ही कुठं कुठं राहणार आहोत, सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. त्याआधी तुम्ही सर्वांनी मला सबस्क्राईब करा आणि माझ्या पेजला फॉलो.